काय करायला हे मटारचं?
आज आपण बिर्याणी करणार आहोत.
होय, हे काय केलंय?
हां, व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणीची तयारी झाली आहे का?
हम्म. हे आपण ह्याच्यात भाज्या म्हणजे मॅग्नेट करून ठेवणार आहोत दह्यामध्ये.
बर बर. हम्म हम्म
ह्याच्यात बटाटा आणि असा कुरकुरीत तळलेला कांदा, हे दोन मॅग्नेट केले दह्यामध्ये.
हम्म. बर बर.
हम्म.
आणि हा असा कांदा तळून घेतलाय का?
हा, ही अशी आपण शिमला मिरची तळून घेणार आहोत. आधी आपण तांदूळ अर्धा तास भिजत घातलाय आणि आपण दीड किलोची बिर्याणी करतोय ही.
हम्म. हां हां
हा, मग पाणी उकळायला ठेवलं होतं अर्ध पातेलं आणि उकळल्यानंतर त्याच्यात खडे मसाले टाकले होते आपण सगळे, तेजपत्ता, पत्ता, विलायची, लवंग आणि दालचिनी टाकलंय आणि मीठ पण टाकले आपण पाण्यात.
हां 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 हां. आणि लिंबू.
हा, लिंबू एक थोडंसं पिळून घेतलंय आणि नंतर चांगली उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यात तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजू घातल्यानंतर स्वच्छ धुतलाय आणि मग नंतर टाकलाय याच्यात.
हां. बर बर. हां. बरं बरं. आता होत आलेला दिसायला भात तर.
हा,
बरं, आणि पीस पण त्याच्यासारखाच भाजून घ्यायचा आहे. हे हे असं चालू. ह्याच्यामध्ये आत्ता शिमला मिरची आणि फ्लॉवर ॲड केले. आता ह्याच्यात वाटाणा पण टाकलेला आहे. ह्याच्यानंतर काय परतायचं आहे आता?
हे आपला आता भात शिजून झालाय.
हां.
हे असं बघून घ्यायचं, जास्त शिजू द्यायचं नाही कारण आपल्याला ह्याला परत वाफ घ्यायची आहे थोडीशी.
बरं बरं.
हां
काढायलात का मग?
हां, काढून घ्यायचं आहे.
छान दिसायला शिजलेला, एकदम मस्त. हे बघा, अशा प्रकारे तांदूळ शिजलेला आहे. हे किती सातशे ग्रॅम दह्यामध्ये हे सगळं मिक्स केलंय का?
हा, सातशे ग्रॅम.
ज्या ह्या भाज्या मॅग्नेट केल्या आहेत का दह्यामध्ये, त्याच्यात आपण मॅगी मसाला दोन चमचे, परत गरम मसाला दोन चमचे, धना पावडर दोन चमचे, हळद एक चमचा आणि अर्धा चार चमचे आपण बिर्याणी मसाला घेतला आहे, तर दोन चमचे ह्याच्यात टाकणार आहोत आणि दोन चमचे आपण बिर्याणी करताना त्यात टाकणार आहोत.
हां. हम्म. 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 हां. आणि दोन चमचे. बरं बरं, टाका.
हां
आणि ते मिक्स करून घ्यायचं
हां, आणि आपण आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकूया त्याच्यात.
चवीप्रमाणे. बरं बरं. आणि आता हे छान मिक्स करून ठेवायचं.
हम्म.
बरं
गरम पाणी करून मीठ टाकून गरम करून घेतला आहे सोयाबीन.
बरं बरं.
हां, आणि आपण हे मॅग्नेट करायला ह्याच्यामध्ये टाकून देणार आहोत.
आणि ते त्याच्यामध्ये ह्याच्यातच टाकायचं आहे का?
हां,
बरं बरं
ही आपण तुपातली बिर्याणी करणार आहोत. तुम्हाला तेल वापरायचं असेल तुम्ही वापरू शकता, पण तुपाने जास्त टेस्ट येते म्हणून आपण तूप वापरणार आहोत.
बरं बरं.
आपण आता कांदा टाकून घेऊयात. कच्चा कांदा आहे हा.
हां हां. सगळाच ना?
हा, सगळा
आता हा कसा भाजायचा आहे?
हा थोडासा आपण हा ह्याच्यासारखा नाही भाजत.
ह्याच्यासारखा नाही ना? दादा नॉर्मल भाजून घ्यायचा.
हा टाकणार आहोत. थोडंसं नॉर्मल भाजून घेणार आहोत.
कोशिंबिरीची तयारी सुरू आहे. बिर्याणी सोबत पोरांना कोशिंबीर आवडते. एकदम छान असं बारीक बारीक चॉपिंग करायचं चालू आहे सरूचं. देवाला दिवा लावून यावं कुठतरी. वहिनी देवाचा दिवा लावून झालेला आहे आणि आता वहिनी तुळशीला दिवा लावायला. एक तारखेलाच आम्ही सगळे अक्कलकोटला गेलो होतो गुरुवारी स्वामींच्या दर्शनाने नवीन वर्षाची सुरुवात करूया म्हणून. आणि त्या दिवशीच वहिनींनी हे ही प्लेट आणलेली आहे. हे घर स्वामींचे आहे. आम्ही स्वामींच्या घरात राहतो. किती छान दिसायली दरवाजावरती. आणि हे बघा, संक्रांतीसाठी वहिनीने सगळं घर स्वच्छ केलेलं आहे. खूप सुंदर असं घरावरून झालेलं आहे. एवढा सगळा दिवसभराचा ताण झालेला असताना सुद्धा त्यांनी आज बिर्याणीचा स्पेशल बेत ठेवलेला आहे राजवर्धनच्या वाढदिवसानिमित्त.
हे आपण जे भाज्या मॅरिनेट केलेल्या होता का, त्या आता आपण ह्याच्यात टाकल्या आहेत.
बर बर.
प्रिया कवडे त्यांचं मिक्स व्हर्जन केलंय. प्रिया कवडे स्पेशल. तशी छान होती मिक्स व्हर्जन, तशी छान. त्यांचं पण नाही ना, आमचं पण नाही. आमचा कलर, त्यांची पद्धत निम्मे निम्मे.
ह्यात आपण आंबारी लाल तिखट टाकणार आहोत चवीनुसार.
चवीनुसार.
सरूची इकडं कोशिंबीर तयार झालेली आहे. काकी इकडं शेतातून आणलेले ढाळे सोलायली. पोरांना ढाळे पण भाजून ठेवलेले दिसायला लागले.
तर मीठ टाकून आता आपण भात टाकून घेणार आहोत एक लेअर, परत वरून हा कांदा टाकणार आहोत तळलेला. अशी लेअर बनवून घेणार आहोत भाताची.
पूर्ण सगळाच टाकायचा का?
नाही नाही नाही
अर्धा. हे सगळं टाकायचं झालं.
हां, हा कांदा, हा तळलेला कांदा पसरवायचा आहे, कोथिंबीर आणि पुदिना.
आणि त्याच्यावरती हा तळ त्याच्यावरती बरं.
प्रकारे आपण आता कांद्याची लेअर देणार आहोत.
त्याच्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर.
हां, पुदिन्याने खूप छान स्मेल येतो बिर्याणीला.
बरं. आणि परत दम द्यायचा का नंतर?
हां, कोळसा गरम करून हां दम देऊ शकतो.
त्याचा दम देऊ शकतो.
आपल्याकडे कोळसा नाहीये.
हम्म. दिसायला तर एकदम छान दिसायली. बघू आता. ही प्युअर व्हेज बिर्याणी आहे.
झाली आहे तयार बिर्याणी.
हम्म. दम देऊन झालाय का?
हां, दम देऊन झाला.
बरं, काढून बघू आता.
छान झाली, खरंच छान झाली.
मला बघू दे ना.
अरे दुसरं वाढणार.
नाही, टेस्ट बघायची. माझ्याशिवाय कोण पास करीत नाही बिर्याणी.